बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जेव्हा सारं गाव तुम्हाला म्हणतं की तू करीत असलेले कार्य सोड आणि ते कार्य सोडून तू दुसरंच काहीतरी कर, कारण तुझ्याच्यानं काही होत नाही, असं जेव्हा सारं गाव म्हणतं तेव्हा ते कार्य बंधूंनो असं करा, असं करा की त्याची नोंद गावानच नव्हे तर तालुक्यानं आणि जिल्ह्यानं सुद्धा घेतली पाहिजे. उदाहरणार्थ एका गावामध्ये एक तरुण होता, त्याला क्रिकेटची अशी भरपूर अशी आवड होती. क्रिकेट खेळावं, हे करावं म्हणून तो क्रिकेट खेळायचा, हे करायचा. मग त्याच्या गावात याची टिंगल टवाळी करायची, नुसतं क्रिकेटच खेळते, अभ्यास करत नाही, असं नाही तसं नाही, आणि मोठा अभ्यास करावं, काहीतरी मोठा अधिकारी कर्मचारी व्हावं. दुसरी मुलं शाळेत जातात, अभ्यास करतात, हे करतात, आणि हा फक्त उन्हाळका करतो आणि इकडं जाय तिकडं जाय, कुठे क्रिकेटचे सामने असले ते तिकडे या गावाला जाय त्या गावाला जाय, आणि म्हणजे कुठेही क्रिकेट सामने असले की तो जायचा, स्पर्धेत मध्ये भाग घ्यायचा आणि स्पर्धेमध्ये भाग घेऊन एखाद्या टीम मधून खेळायचा. ती टीम सुद्धा ती बॅटिंग चांगली असल्यामुळे कोणत्याही टीमचे मालक त्याला घ्यायचे, म्हणजे कर्णधार त्याला घ्यायचे, कारण त्याची बॅटिंग बघून. कारण त्याच्या गावामध्ये एकदा क्रिकेटचे सामने झाले होते, त्या गावामध्ये त्यांनी भरपूर असे रन काढले, परंतु त्याच्या वयाच्या नंतर मुलाचे लग्न झाले आणि ते संसाराला लागले, त्याने क्रिकेट करणं खेळणं सोडलं. याला क्रिकेटची आवड असल्यामुळे याने क्रिकेट खेळणं सोडलंच नाही. म्हणून त्याच्या गावातील माणसं त्याला येड्यात काढू लागले, अरे तू आता संसाराला लाग, मस्त लग्न कर, असं कर तसं त्याला म्हणायचे, येड्यात काढायचे की बाबा तू असं करू नको, तसं करू नको, कामधंदा कर. परंतु हा यांना क्रिकेट एवढं एवढं खेळलं की तो त्याचं गाव त्या गावापुरतंच नाही त्याचं नाव राहिलं, तर संपूर्ण जिल्ह्यात झालं. कारण गावगावच्या टीमा त्याला त्याच्या संघात घ्यायच्या.
त्याच्या गावामधली प्रगती पाहून क्रिकेटमधली वेगवेगळ्या गावात तो क्रिकेट खेळत झाला खेळत गेला आणि मग त्याचं नाव जिल्ह्यात झालं. जिल्ह्यातच झालं नाही जिल्ह्यातच झालं नाही तर संपूर्ण जवळपासच्या जिल्ह्यात सुद्धा त्याचं नाव झालं. मला सांगायचं तात्पर्य बंधवांनो म्हणजे एवढं की जेव्हा तुम्ही एखादं काम करता तेव्हा काही लोक तुम्हाला म्हणतात, अरे तू सोड, तुला काही जमत नाही, म्हणजे वेड्यावानी म्हणतात की बाबा सोड, तुला जमत नाही, दुसरा काहीतरी कर. तेव्हा तुम्ही कार्य असे करा की काही ना तुमचा काही ना नाही तर संपूर्ण यानं तुमच्या क्षेत्रातील आवड क्षेत्रातील आवडत्या माणसानं तुमचा आदर्श घेतला पाहिजे आणि तुमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे. एवढं ठिकाणी सांग म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असतात त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि ते सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढी ठीक आहे म्हणणं. धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.